पेट्रोल वाढले, दुधावर टॅक्स लागलेला आहे, पोरांची पुस्तकं घ्यायची म्हटलं तर त्याला सुद्धा भरमसाठ किमती आणि तिथं सुद्धा टॅक्स आहे. मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करायचा, त्यांना चांगली नोकरी लागावी म्हणून काटकसर करायची, तरीसुद्धा नोकरी लागल याची कोणतीही खात्री नाही. आयुष्यभर बचत करत जगायचं तरीसुद्धा सगळ्या बचतीवरती एखाद्या मेट्रो सिटीमध्ये मनासारखं घर घेता येईल असं ठामपणे म्हणता येत नाही. आणि भरीसभर म्हणून दर दोन तीन महिन्याला दुधाचे, तेलाचे, घरातल्या वापरणाऱ्या वस्तूंचे दर हे वाढतानाच दिसत आहेत. पण महागाईच्या तुलनेमध्ये उत्पन्न काही वाढताना दिसत नाहीये. भारतातल्या प्रत्येक मध्यमवर्गीयाची ही व्यथा आहे. असं असलं तरीसुद्धा देशाच्या टॅक्सचा बोजा कोणावरती आहे तर तो मध्यमवर्गीयांवरती. लाडकी बहीण, लाडका शेतकरी यांसारख्या फ्रीबीज योजनांमध्ये पैसा घालवण्यापेक्षा सरकारनं महागाई कमी करण्यावरती लक्ष दिलं तर बरं होईल, या प्रतिक्रिया आहेत आपल्या देशातल्या मिडल क्लास लोकांच्या. आता काही जण म्हणतील मग म्हणून काही टॅक्सच भरायचा नाही का? तर तसं नाही आहे. खरं तर मागच्या काही वर्षांमध्ये उलट बारकाईने जर का आपण बघितलं तर टॅक्स चोरीचं प्रमाण घटल्याचं आकड्यांमधून सांगण्यात येते. पण मुद्दा असा आहे की मध्यमवर्गीय आणि त्यांच्यावरती असलेल्या टॅक्सच्या ओझ्याचा. मागच्या काही दिवसामध्ये भारतातल्या मध्यम वर्गाचा सरकारवरती राग असल्याचं दिसून येतंय. आता याच मध्यमवर्गीयांचा राग आणि टॅक्सचं मध्यम वर्गावरती होत असलेलं ओझं कमी करण्यासाठी सरकारकडून काही प्रयत्न केले जाण्याची शक्यता आहे असं बोललं जातंय. याच पार्श्वभूमीवरती भारतामध्ये टॅक्स रिफॉर्म संदर्भात सुद्धा चर्चा होताना आपल्याला दिसते. सरकारकडून मध्यमवर्गीयांवरती टॅक्सच्या बाबतीमध्ये दिलासा मिळावा यासाठी काय प्रयत्न केले जाऊ शकतात या प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सगळ्यात आधी पाहूयात मध्यमवर्गीय लोकांचा टॅक्सवरून सरकारवरती इतका राग असण्याचं नेमकं कारण काय. मागच्या वर्षी भारतातल्या रिटर्न फाईल करणाऱ्या लोकांची संख्या होती साडेसात कोटी, मात्र त्यापैकी केवळ दोन पॉईंट आठ कोटी लोकांनीच टॅक्स भरला, कारण की चार पॉईंट सात कोटी लोकांचा टॅक्स हा झिरो होता. आता याच्यामध्ये जे लोक सगळ्यात जास्त टॅक्स म्हणजे पंच्याऐंशी लाखाच्या वरती टॅक्स भरतात अशा लोकांची संख्या केवळ चाळीस हजार इतकीच आहे. आता लोकांच्याही सरकारच्या सेवांबाबत तक्रारी आहेत का? तर निश्चितपणे आहेत. मात्र या लोकांच्याकडे इतका पैसा आहे किंवा त्या त्यांची ताकद इतकी आहे की या समस्या त्यांना मोठ्या वाटल्या तर ते देश सोडून राहणं किंवा लक्झरियस ठिकाणी राहणं अफोर्ड करू शकतात. त्यामुळं मागच्या काही वर्षामध्ये बिलियनियर लोक भारत सोडून इतर देशामध्ये राहण्याला पसंती देण्याचं आपल्या इथलं प्रमाण वाढल्याचं दिसून येत आहे. मात्र महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो देशाला एकूण टॅक्स मिळतो त्यात या लोकांच्या टॅक्सचा वाटा वीस टक्क्याहून सुद्धा कमी आहे. याचा अर्थ असा आहे की देशाला मिळणारा एकूण टॅक्स जो आहे त्याच्यामध्ये ऐंशी टक्के वाटा हा मध्यम वर्गाचा आहे आणि असं असताना सुद्धा त्यांनी भरलेल्या टॅक्सचा त्यांना फायदा मात्र होताना दिसत नाहीये. आता एक फेब्रुवारीला आपल्या इथं संसदेमध्ये बजेट सादर होईल. सरकारकडून लोकांना मोफत योजना दिल्या जातात, त्याचा फायदा सुद्धा या मध्यम वर्गाला होताना आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळे या मध्यमवर्गीयांचा सरकारवरती राग आहे.
भारतामध्ये आजही जवळपास सहा दशकं जुनं इन्कम टॅक्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्टच्या कायद्याच्या आधारावरती टॅक्सची रचना आधारलेली आहे. यात अजूनही बदल करण्यात आलेला नाही. दोन हजार दहा आणि दोन हजार एकोणीसमध्ये या कायद्यामध्ये बदल करण्याचे प्रयत्न झाले, मात्र त्याच्या पुढे काही झालेलं नाही. पण आता या कायद्यामध्ये सुधारणा करण्याची वेळ आली असल्याचं बोललं जात आहे. टॅक्सचं इक्विटेबल शेअरिंग करणं यासाठी सरकारला प्राधान्य द्यावं लागणार आहे. आणि आता याच्यावरती उपाय काय असू शकतो, तर तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की यासाठी टॅक्स बेस वाढवण्याची गरज आहे. म्हणजे टॅक्स भरणाऱ्या लोकांची संख्या ती जर का वाढली तर नक्कीच कमी लोकांवरती जास्त भार पडणार नाही. आपल्या देशामध्ये शेतकऱ्यांकडून कसल्याही प्रकारचा टॅक्स घेतला जात नाही आणि देशातले जवळपास साठ करोड लोक आजही शेती व्यवसायातून आपला उदरनिर्वाह करतात. त्याच्यामुळे ही लोकसंख्या टॅक्स भरणाऱ्यांमध्ये येत नाही. आणि होतं काय तर सरकारचा टॅक्स बेस वाढवण्याचा उपाय फारसा फायदेशीर आता वाटत नाही. मग आता सरकार पुढं नेमके असे काय पर्याय आहेत किंवा काय मार्ग आहेत ज्याद्वारे सरकार या वर्षीच्या बजेटमधून सरकारवरती चिडलेल्या मध्यम वर्गाला दिलासा देऊ शकतात ते पाहूयात. सरकारसमोर असणारा पहिला उपाय आहे तो म्हणजे टॅक्स स्लॅबबद्दलचा. त्याच्याबद्दल सर्वप्रथम बोलूयात. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी सरकारनं टॅक्स स्लॅब हे आधीच जाहीर केले होते. ते काय आहेत तर ज्यांचं इन्कम तीन लाख आहे त्यांना इन्कम टॅक्स भरावा लागत नाही, त्याची मर्यादा यावर्षी चार लाखापर्यंत केली जाऊ शकते. ज्यांचं इन्कम तीन ते सात लाख आहे त्यांना पाच टक्के टॅक्स भरावा लागतो. ज्यांचं इन्कम सात लाख ते दहा लाखांपर्यंत आहे त्यांना दहा टक्के, दहा ते बारा लाख इन्कम असणाऱ्यांना पंधरा टक्के, बारा ते पंधरा लाख इन्कम असणाऱ्यांना वीस टक्के, तर पंधरा लाखांपेक्षा जास्त इन्कम असणाऱ्यांना तीस टक्के टॅक्स भरावा लागतो. पण येत्या बजेटमध्ये पंधरा लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या लोकांना इन्कम टॅक्समध्ये सूट मिळू शकते असं बोललं जात आहे. आता याच्यानंतर सरकारसमोर असणारा दुसरा पर्याय म्हणजे जी एस टी. याच्या बाबतीत सरकारकडून काय केलं जाण्याची शक्यता आहे ते सांगतो. अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी सेकंड हँड गाड्यांवरती आणि पॉपकॉर्नवरती टॅक्स लावला म्हणून सडकून टीका झाली होती. याच पार्श्वभूमीवरती यावर्षी जी एस टीमध्ये काही बदल केले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. लोकांकडून ज्या या वर्षीच्या बजेटकडून अपेक्षा आहेत त्यातली एक अपेक्षा अशी आहे ती म्हणजे जी एस टी कमी केला जावा. आणि दुसरी महत्त्वाची मागणी अशी होती ते म्हणजे पेट्रोलियम प्रोडक्ट जे आहेत त्यांना देखील जी एस टीच्या कक्षेमध्ये आणलं जावं, कारण पेट्रोलियम प्रोडक्ट जे आहेत ते जी एस टीच्या कक्षेमध्ये येत नसल्यामुळं सरकारकडून त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स लावला जातो. मग सेंट्रल गव्हर्नमेंटसुद्धा लावते आणि स्टेट गव्हर्नमेंटसुद्धा त्याच्यावरती टॅक्स लावते. पण जी एस टीची जी काउन्सिलची जी मीटिंग होती आहे त्या मीटिंगमध्ये अजूनपर्यंत हा विषय चर्चेला आलेला नाही आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जी एस टी काउन्सिलला या संदर्भात निर्णय घ्यावा लागेल. राज्य आणि केंद्र यांच्यामध्ये या संदर्भात चर्चा झाल्यानंतर आणि त्या चर्चेमध्ये एकमत झाल्यानंतरच या जी एस टीमध्ये बदल करता येईल आणि ही वेळ खाऊ प्रक्रिया आहे असं सुद्धा सांगितलं जाते. त्याच्यामुळे हा टॅक्सचा मध्यमवर्गीयावरचा भार कमी करण्यासाठी जी एस टीमध्ये बदल करण्याचा उपाय सरकार कितपत राबवेल याच्याविषयी शंकाच आहे.
सरकारसमोरचा तिसरा महत्त्वाचा पर्याय आहे तो म्हणजे कॉर्पोरेशन टॅक्सचा. लोकांनी गुंतवणुकीवर भर द्यावा, गुंतवणूक दर वाढावा अशी सरकारची अपेक्षा निश्चितपणे असते. लोकांनाही गुंतवणूक करण्याची इच्छा आहे का, तर निश्चितपणे आहे. मात्र कंपन्या आणि व्यावसायिकांकडून तक्रारी येतात की आपल्या इथं कॉर्पोरेट टॅक्स आहे तो जास्त आहे आणि त्याच्यामुळं गुंतवणूक कमी होते. यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये कॉर्पोरेट टॅक्स जो आहे तो कमी केला गेला होता. त्याच्यामध्ये आता ट्रम्प यांनी सरकारमध्ये आल्यानंतर टॅक्स कमी करण्याविषयी विधान केलेलं आहे. परिणामी भारत सरकारवरती सुद्धा स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी कॉर्पोरेट टॅक्स कमी करण्याचा दबाव आहे आणि त्याच्यामुळं मध्यमवर्गीय जे प्रत्यक्ष टॅक्स भरतात त्याच्यावरचा भार इकडे कॉर्पोरेट टॅक्सवरती टाकण्याचा उपाय राबवण्याची सुद्धा अडचण निर्माण होऊ शकते असं बोललं जाते. आता सरकारपुढं तिसरा महत्त्वाचा पर्याय आहे तो म्हणजे बाहेरून कमी व्याजाने कर्ज घेणं. जर देशामध्ये जर का प्रगती करायची म्हटलं, विकास करायचा म्हटलं तर त्याच्यासाठी पैसा लागतो आणि हा पैसा कमवण्याचा सरकारचा सगळ्यात महत्त्वाचा स्रोत असतो तो म्हणजे टॅक्स. पण जर का तो कमी करायचं म्हटलं तर दुसरे पर्याय जे आहेत ते कोणते उपलब्ध राहतात, तर कर्ज घेणं हा सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रमुख पर्याय अवलंबला जातो. पण जर का सरकारला बाहेरून कमी व्याजदरावरती कर्ज घ्यायचं म्हटलं तर त्यासाठी भारताची अर्थव्यवस्था पहिल्यांदा बळकट करावी लागेल आणि त्याच जोरावरती आपल्या देशाला बाहेरचा देश किंवा एखादी संस्था कर्ज देऊ शकते. यासाठी देशाची राजकोषीय तूट जी आहे ती सुद्धा कमी असणं गरजेचं आहे. भारताची राजकोषीय तूट तीन टक्क्यांपेक्षा कमी असावी असं सुचवण्यात आलेलं होतं. मात्र मागच्या वीस वर्षामध्ये केवळ एकदाच हे टार्गेट अचीव्ह करण्यात भारताला यश आलेलं आहे. मात्र त्यानंतर कोविडचा काळ आला आणि राजकोषीय तूट जी आहे ती नऊ टक्क्यांवरती गेली. आता सरकारकडून ती कमी करण्यासाठी प्रयत्न केला जातोय, पण आपल्या इथले काही जे लोकल फॅक्टर्स आहेत त्याच्यामुळं सरकारसमोर मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होऊ शकतात. थोडक्यात सांगायचं झालं, सरकारकडून या बजेटमध्ये मध्यमवर्गीय लोकांच्या टॅक्समध्ये काही बदल होतील अशा अपेक्षा आणि मागण्या जरी असल्या तरी सरकारकडून त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पर्यायांची कमतरता असल्याचं बोललं जाते. त्यातल्या त्यात एकीकडे मागच्या वर्षात देशामध्ये निवडणुका पार पडल्या, त्यात सगळ्यात जास्त वोट बँक ही मध्यमवर्गीय लोकांची होती. तेव्हा सर्व पक्षांकडून यांच्यासाठी मोठमोठी आवाहनं केली गेली. मात्र सत्ता मिळाल्यानंतर या मध्यमवर्गीयांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याची टीका होती. एकतर सरकारच्या फ्रीबीजमधून गरिबांनाच फक्त फायदा होतोय आणि श्रीमंतांना अधिक श्रीमंत केले जाते आणि याच्यामध्ये फक्त मध्यमवर्गीयाची पिळवणूक होते असे सांगितलं जाते. आता मध्यमवर्गीयांची ही व्यथा जी आहे ही सरकार कशी कमी करणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. येणाऱ्या बजेटमध्ये या मध्यमवर्गीयांना दिलासा मिळेल का हे आपल्याला एक फेब्रुवारीला समजेलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.